हॅलो नमस्कार. तुम्हाला माहिती आहेच की मागच्या vlogमध्ये जर तुम्ही बघितलं असेल की शिवानी माझ्याकडे आलेली आहे आणि ती येण्यामुळे मी खूप खुश आहे आणि तिच्या येण्यामुळे माझा आजच्या दिवसाची सुरुवात पण खूप छान झालेली आहे. तर आता आम्ही दोघी रेडी झालो. ए इकडे मस्तपैकी रेडी झालोय आणि आता चाललोय. कुठे चाललो आपण? कॅम्पमध्ये.
हम्म.
आम्हाला जायचं होतं <laughs> कुठेतरी फिरायला आणि आम्ही निवडलं shoppingचं ठिकाण. तर मग कॅम्पमध्ये जाऊ फॅशन स्ट्रीटला, त्यानंतर न जायचं अरोरा टावरकडे.
हम्म.
तर मग चला मस्तपैकी आता जातो. सगळ्यात हा <laughs> भूक लागली सकाळी.
पहिले काहीतरी खाऊ आता.
खरं तर आम्ही चहाच घेतला, चहा खारी खाल्ली. तिला बोलले मी नाश्ता करते, मग ती म्हटली नको आपण बाहेर काहीतरी खाऊ, कारण विजय सकाळीच लग्नाला गेला, त्यामुळे मग आम्ही दोघीच होतो. मग तो गेला सहाला, त्यानंतर मी पुन्हा झोपली, ही झोपलेलीच होती. मग उठलो नऊ, हा नऊला उठलो ना आपण, हा नऊला उठलो.
हम्म.
मग तिला म्हटलं काहीतरी करते, तर ती नको बोलली. मग आता बाहेर जाऊ, पहिले काहीतरी खाऊन घेऊ. मग इथून आम्हाला जायचं आता कॅम्पला. तर चला तुम्ही पण चला आमच्यासोबत, vlog असंच कंटिन्यू करा. बघा आम्ही काय घेतोय काय नाही तर, कारण शक्यतो आम्ही याला जातो तुळशीबागेत, कॅम्पला कधीतरी जातो, पण आज ठरवलं कॅम्पला जाऊयात. चला मग. भारी दिसतोय का आपण? <laughs> तर चला आम्ही निघालोय आता. आता इथून तिथं चौकापर्यंत पायी जायचं, मग तिथून बसने जाणार, रिक्षाने किंवा बसने दोन्हीपैकी एक जाऊ. पण बसने परवडेल आम्हाला, कारण चाळीसचा पास असतो. चाळीसचा पास काढून मग आरामशीर अख्खं पुणे फिरायचं. तर चला पहिले तर खाण्याची व्यवस्था करायला लागेल. भूक लागली जरा जरा. तुला लागली? जास्त लागली?
जास्त लागली.
मला जरा जराच लागली, ती जास्त लागली. चला मग. तर आमचं ठरलेलं की बाहेर कुठेतरी फिरायला जाऊयात, पण फिरायला जायचं म्हटलं ना आम्हाला समजतच नाही आम्ही कुठे जायचं ते, कारण ना जवळपासचे सगळे जे प्लेस होते ना तिथे आम्ही जाऊन आलेलो, ते सगळे बघितलेले. आणि दूर कुठे जायचं म्हटलं ना तर जाण्या येण्याची खूप फजिती होते, कारण पी एम टीने फिरायला लागतं, दोघींकडे सुद्धा गाडी नाही आहे, त्यामुळे मग पी एम टीने किंवा ॲटोने फिरायला लागतं. आणि नको म्हटलं एवढ्या उन्हाचं बाहेर जायला, ऑलरेडी आम्हाला लेट झालं होतं जाण्यासाठी. मग म्हटलं चल shoppingला जाऊयात, पण मग एरवी आम्ही तुळशीबागेत जातो, म्हटलं आज तुळशीबागेत नको, आपण कॅम्पला जाऊयात. शिवानी मला म्हणत होती की आपण मूवीला आणि मॉलमध्ये जाऊयात, पण मी म्हटलं नको यार मूवीला वगैरे इंटरेस्ट नाही राहिला मूवी बघण्यामध्ये. मग ठरलं आमचं फायनली की कॅम्पमध्ये जाऊयात. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही निघालो घरून आणि ॲटोने अर्ध्या रस्त्यामध्ये गेलो आणि तिथून पी एम टीने गेलो. एवढी भयंकर गरमी होत होती ना, आम्हाला भेटली त्यातली त्यात मागची सीट, कारण फुल बस बस पूर्ण फुल होती, त्यामुळे फक्त मागची सीट होती, तिथे खूप जास्त गरम होऊ लागलं.
आणि नंतर ना मग काय, एवढं भयंकर ऊन बघून ना एवढं डेंजर असं वाटत होतं की आपण का आलो बाहेर. मग काहीतरी थंड घेऊयात म्हटलं, तर मग तिथे आम्हाला दिसलं मँगो ज्यूस, ते घेतलं आणि ते खूप छान होतं मँगो ज्यूस खरं तर, म्हणजे त्याची टेस्ट एकदम भारी होती, सुकून भेटला ते पिऊन. मग इथे दोघींनी मँगो ज्यूस घेतला. आणि शिवानीचं ना काय असतं, प्रत्येक वेळी काही खाण्यासाठी पिण्यासाठी घेतलं ना तिला ते अर्धच जातं, त्याच्यावरती ती खात पितच नाही. अर्धं झालं की म्हणते की नको यार मला नको, तू घेऊन टाक ना. मी तिला बळजबरी करून करून ते पिऊ किंवा खाऊ घालत असते. <laughs> ते घेतल्यानंतर ना आम्ही ती स्वारगेटला बसचा वेट केला खूप वेळ. नंतर ना आम्हाला बस मिळाली, कारण आळंदीची बस पाहिजे असते कॅम्पला जाण्यासाठी स्वारगेटवरनं. तर मग त्या बसमध्ये बसलो, खूप जास्त गरम होऊ लागलं बसमध्ये सुद्धा. मग केसवरती बांधून घेतले म्हटलं, कारण एवढी गरमी सहन नाही होणार, कारण आपल्याला पूर्ण दिवस फिरायचं आहे अजून कॅम्पमध्ये सुद्धा, त्यामुळे मग केसवरतीच बांधून घेतले. तर मी घरूनच असे केसवरती बांधून येणार होते, पण शिवानी मला बोलली की आपण फोटोज वगैरे काढू, त्यामुळे केस नको बांधू. मग म्हटलं चल ठीक आहे, आता फोटो वगैरे तर काढून झालेच होते आमचे. तर मग आता आम्ही पोहोचलो आहे कॅम्पमध्ये. तर शिवानीची नजर ना फक्त खाण्यापिण्याच्या याच्याकडे होती की कुठं काय दिसतंय खाण्यासाठी आम्ही ते खातोय असं झालं होतं तिला. खरं तर आम्ही स्वारगेटला खूप शोधलं हॉटेल वगैरे, पण आम्हाला अशी व्यवस्थित हॉटेल दिसलीच नाही स्वारगेटला जवळपास कुठे. मग आता कॅम्पमध्ये आम्ही शोधतोय आणि कॅम्पमध्ये सुद्धा शोधण्यासाठी फिरलो ना तर एवढं गरम होऊ लागलं होतं आणि भूक पण लागलेली त्यातली त्यात. मग इथे शोधलं शोधलं, पण तिथे काय होतं ना फक्त समोसा, वडापाव, पॅटीस किंवा मग वडे वगैरे ह्या अशा टाईपमध्येच होतं. तर ते तेलकट अजिबात खावंसं वाटत नव्हतं. तर मग आम्हाला तिथे थोडंसं समोर गेल्याच्या नंतर ना दालचा राईस दिसला. म्हटलं मग आपण दालचा राईस घेऊयात. मग दालचा राईस घेतला, त्याची क्वांटिटी खूप जास्त होती आणि टेस्टलासुद्धा होता ठीकठाक. तर मग दोघींनी घेतला तो आणि खायचं म्हटलं तर मग अर्धा खाल्ला आणि त्यानंतर ना नको नकोसं झालं होतं, कारण क्वांटिटी खूप जास्त होती. पण तो खाल्ल्याच्या नंतर ना पोटाला आराम भेटला, <laughs> कारण सकाळपासून उपाशी होतो आम्ही, फक्त चहा आणि खारीवरतीच होतो, तेवढंच घेतलेलं. त्याच्यानंतर ना आम्ही काहीच खाल्लं नाही आणि आत्ता जवळजवळ तीन साडेतीन वाजतायत. तर मग तेव्हा आम्ही कुठेतरी खाल्लं. खाऊन झाल्याच्या नंतर ना मग असंच परत पुन्हा एकदा फिरायला लागलो. तर आम्हाला फॅशन स्ट्रीटला जायचं होतं, पण ते आम्ही कॅन्सल केलं, कारण आम्हाला वाटलं आता लेट होईल, त्यामुळे मग तिकडे नाही गेलो, डायरेक्ट अरोरा टावरकडेच आलो आम्ही. तर हे जे कोणी पुण्यात असेल, जे कोणी इकडे फिरत असेल त्यांना माहिती असेल कदाचित. इकडे पण shopping साठी खूप काही असतं, पण आम्ही दोघी अशा की आम्हाला कितीसुद्धा shopping ला असलं ना तर आम्हाला सुचत नाही एकतर आम्ही काय घ्यावं. आणि मोस्टली म्हणजे ही पहिलीच वेळ नाही आहे आमची, या अगोदरसुद्धा आमच्यासोबत खूप वेळा असं घडलं की आम्ही जायचं ठरवलं shopping ला, गेलो गेलो आणि पूर्ण फक्त बघितलं बघितलं, इकडून तिकडं फिरलो फिरलो, पाय दुखून घेतले, खाण्यापिण्यात पैसे घालवले, पण साधी टाचन पिनसुद्धा आम्ही घेतलेली नाही. असं खूप वेळा झालं. <laughs> आणि आम्हाला ना नंतर ना हसायला येतं की आम्ही ठरवतो प्रत्येक वेळी काही ना काहीतरी आणि तसं कधीच काही होत नाही. तर कुणाला खरंच विश्वास नाही बसणार की आम्ही एवढ्या म्हणजे shopping च्या ठिकाणी गेलो जिथे काही खूप काही दिसतंय घेण्यासारखं, पण तिथून आम्ही एक सुद्धा वस्तू घेतलेली नाही आहे. साधी दोन रुपयाची, एक रुपयाची किंवा पाच रुपयाची सुद्धा वस्तू आम्ही घेतलेली नाही आहे, असं कुणी म्हणणार नाही आम्हाला. आणि खरंच असं झालं, आम्ही फक्त बघितलं, फक्त फिरलो. असं होऊ लागलं की नको यार, कशाला उगाच घ्यायचं असं वाटत होतं. म्हणजे.
अर्धा तास झालाय, आम्ही ना नुसतं इकडनं तिकडनं फिरतोय, अजून आम्ही काय घेतलेलं नाहीये, फक्त बघतोय. आणि म्हटलं तर काय की आम्हाला घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं, अजून काय घेतलेलं नाही. फिरून फिरून थकल्यावरती असं वाटलं एनर्जीसाठी आपण निंबू पाणी घेऊयात. तर मग आम्ही निंबू पाणी घेतलं, जे की खूप छान होतं. तीन वाजल्यापासून फिरतोय का? पावणे तीन, जवळजवळ पावणे तीन वाजल्यापासून फिरतोय आम्ही आणि अजून एक सेफ्टी पिन पण नाही घेतली आहे साधं. तर आता वाजले चार, म्हणजे जवळजवळ सव्वा तास झालाय नुसतं फिरतोय वेड्यासारखं. आणि आता एवढे पाय दुखत होते ना, तर आम्ही इथं बसलोय. काय बँक आहे का हो? इथं बँकेच्या समोर बसलो. कुठली बँक आहे काय माहिती. बसलो इथं. एकतर गरम होत आहे, दुसरी गोष्ट ऊन लागतंय, तिसरी गोष्ट पाय दुखतात आहे, फार पायांची वाट लागली आहे. आणि असंच होतं तुळशी बागेत गेलो किंवा मग इकडे कॅम्पमध्ये आलो ना, फिरून फिरून खूप पाय दुखायला लागतात. त्यामुळे आता बसलो, बघू आता परत थोड्या वेळाने फिरू. मग आम्ही थोड्या वेळाने ना ठरवलं असं की आता नको थांबायला, आता आपण डायरेक्ट घरी जाऊयात. आता घरी निघालो, आता पाच वाजलेत. आणि घरी जाता जाताना इथे मला एक छान दिसलं, म्हणजे आता महाराजांची जयंती होऊन गेली, तर त्यासाठी ना इथे छान असं डेकोरेशन केलेलं आणि त्यातली त्यात त्यांनी हा स्टॅच्यूसुद्धा आत्ता लावलेला महाराजांचा. तर खरंच खूप छान होता स्टॅच्यू. इतक्या दिवस हा नव्हता, पण आत्ता दिसला तर खूप भारी वाटत होतं ते बघून. आणि महाराजांच्या जयंतीमुळे ना असं रोड पूर्ण असा झगमगाट म्हणजे झालेला होता, खूप भारी वाटत होतं. तिथे बसचा वेट करत होतो आणि तिथून आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि vlog जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की vlogला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये.